प्राप्त प्रसंगी, प्राप्त स्थळी आणि प्राप्त वेळी चिंतनरूपी सेवेकरिता निवडलेला अभंग पंढरीचे पांडुरंग परमात्मा यांचे अत्यंत लाडके भक्त श्री संत शिरोमणी नामदेव महाराज यांचा उपदेशपर चार चरणाचा अभंग तुम्हा सज्जन मायबापांच्या सेवेकरिता निवडलेला आहे. विठ्ठल. गेले 10-11 दिवस आपल्या भावभक्ती वारकरी शिक्षण संस्थेमध्ये शारदीय नवरात्र उत्सवानिमित्त चालू असलेला हा अखंड हरिनाम सप्ताह आणि या सप्त्यातली शेवटची कीर्तनरूपी सेवा आणि ह्या सेवेचं पुष्प माझं पामरास आलं, यात मी माझं परमभाग्य समजते. खरं तर कीर्तनरूपी सेवेला साथ करण्यासाठी आमची भावभक्ती वारकरी शिक्षण संस्था असेल, त्यांचेही आभारी आहे. इकडे पेटीवाले दादा असतील, मृदुंगाचार्य असतील, गायनाचार्य असतील, तुमचे सर्वांचे आभारी आहे. आणि कीर्तनरूपी सेवेला सुरुवात करण्यापूर्वी थोडं सांगायचं असं की मी ज्यांच्यामुळे ह्या नारदाच्या गादीवरती उभं राहण्याचं धाडस करते, असे असणारे आमचे गुरुवर्य हरिभक्तीपरायण नवनाथजी महाराज शेळके यांच्या चरणावरती नतमस्तक होऊन मी माझ्या सेवेला सुरुवात करते.
देवी लागी देव मला.